आज मला अ, कन्हाळे बुद्रुक मोतीरामनगर येथे अ, केसरी नंदन फाउंडेशनच्या प्रतिष्ठानच्या उद्घाटन प्रसंगी बोलवलेलं होतं आणि माझ्या हस्ते आज त्या फलकाचं अनावरण झालेलं आहे. मोतीरामनगर वासियांकडून मला मिळालेल्या खरंच अ, मी भाग्यवान आहे की मला इथून भरभरून प्रेम मिळालेलं आहे आणि त्यांच्यासाठी मी प्रयत्न करेल, करत राहील. अ, भविष्यात जे त्यांची कामं आहेत, जसं पाण्याची समस्या आहे, रोडाची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, दिवा, लाईट, बा बत्ती ज्याची जे जे समस्या यांच्या राहिलेल्या आहे ते मी माझ्या परीनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि येत्या निवडणुकीत आम्ही आमची चुणूक या भुसावळ तालुक्याला दाखवून देणार आहे. मोतीरामनगर माझ्या पाठीशी आहे आणि माझा कन्हाळे बुद्रुक हे गावसुद्धा माझ्या पाठीशी आहे आणि त्याच्या बदल्यात जे पण आमच्या गावाचा विकास करेल त्या उमेदवाराला आम्ही पूर्ण पाठिंबा देणार आहे. अजून अ, माझ्या गावातून आज जलजीवन मिशनचं काम चालवले चालवलेलं आहे. दलित वस्तीतून मी या या मोतीरामनगरला चार लाखाचे पेवर ब्लॉक आणि गटारी गटारीचे काम ऑलरेडी केलेले आहे. आता जलजीवन मिशनच्या कामा का काम झालेलं आहे आणि आम्ही अ, कमीत कमी अठ्ठ्याहत्तर लाखाची योजना राबवत आहेत. त्या अठ्ठ्याहत्तर लाखाच्या योजनेमधून आम्ही मोतीरामनगरला एक स्पेशल पाईपलाईन टाकलेली आहे की जेणेकरून येणाऱ्या उन्हाळ्यात मोतीरामनगरला आम्ही रोज पाणी देऊ असं मी मोतीरामनगरवासियांना आश्वासन देऊ इच्छितो.
आपण आज उद्घाटन काय काय केलेलं आहे इथे?
आज मी केसरी नंदन फाउंडेशनच्या वतीनं मला आमंत्रित केलेलं होतं. त्यांच्या फलकाचं अनावरण क- माझ्या हस्ते झालेलं आहे आणि केसरी नंदन फाउंडेशनला इथे चौपन्न जे सर्वे नंबर आहे जागा आहे, मी ती के केसरी नंदन फाउंडेशनच्या अ, बांधकामासाठी, तिथे लागणं बगीच्यासाठी, तिथं होणाऱ्या मंदिरासाठी, तिथे होणाऱ्या व्यायामशाळेसाठी, तिथे होणाऱ्या अंगणवाडीसाठी राखीव ठेवलेली आहे.
उपस्थित कोण कोण होतं कार्यक्रमामध्ये?
आज अ, आमच्या या उप- अ, म, प्र कार्यक्रमाला अ, तालुका पोलीस स्टेशनचे पी आय गायकवाड साहेब आणि श्री मानोदकर डॉक्टर साहेब हे उपस्थित होते. तसेच अ, अ, येथील अ, अ, केसरीनंदन फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते आणि मोतीरामनगरचे नागरिक उपस्थित होते.